माझ्या नवऱ्याची बायको, अग्निहोत्र आणि वाळवी यांसारख्या मालिका आणि चित्रपटातून घराघरात पोहोचलेलं नाव म्हणजेच anita date kelkar. कधी त्रस्त, कधी शंकाखोर, तर कधी भूत बनून नवऱ्याच्या संसारात ढवळाढवळ करणारी बायको, अशा नानाविध भूमिका साकारणारी anita खऱ्या आयुष्यात एका लेखकाची पत्नी आहे. अनिताचं लग्न लेखक आणि अभिनेता चिन्मय केळकर सोबत झालंय. चिन्मयनं अनेक मराठी मालिका आणि चित्रपटांसाठी लेखन केलंय. या दोघांचाही प्रेमविवाह आहे. या दोघांची लव्ह स्टोरी देखील तितकीच इंटरेस्टिंग आहे. विशेष म्हणजे लग्नापूर्वी दोघंही 1.5 वर्ष लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिले होते. मूळची नाशिककर, पण पुण्यातील ललित कला केंद्रामध्ये तिनं प्रवेश घेत नाट्यशास्त्रात पदव्युत्तर शिक्षण घेतलं. ललित कला केंद्रातच अनिताची चिन्मयसोबत भेट झाली. एका मुलाखतीत चिन्मयनं सांगितलं होतं, ललित कला केंद्रातलेच दोघं असूनही तिथं आमचं जुळलं नव्हतं. मात्र पुढे निमित्त ठरलं ते एक नाटक. ललित कला केंद्रात असताना अनितानं कामवाल्या बाया नावाच्या नाटकात काम केलं होतं. ते नाटक बघायला अनितानं चिन्मयला सुद्धा बोलावलं होतं. या नाटकातील अनिताचा अभिनय पाहून चिन्मय चांगलाच इम्प्रेस झाला होता आणि त्यानंतर चिन्मय लता रवींद्र यांच्या सिगारेट्स या नाटकात तो काम करत होता. तर याच नाटकासाठी अनिताला सुद्धा विचारणा झाली होती. या नाटकाच्या तालमीसाठी anita दररोज नाशिक पुणे अपडाऊन करायची. नाटकासाठी अनिताचं डेडिकेशन बघून चिन्मय अनिताच्या प्रेमात पडला. 1.5 महिन्यांच्या तालमीनंतर चिन्मय अनिताला मिस करू लागला. एक दिवस चिन्मयनं आपल्या मनातील भावना अनिताकडे व्यक्त केल्या. तर एका मुलाखतीत चिन्मय म्हणाला होता, मला लग्नच करायचं नाही, मी तिला सांगितलं, तरीही ती एकत्र राहायला तयार झाली. 1.5 वर्ष आम्ही लग्नाशिवाय एकत्र राहत होतो. एकमेकांची कम्पॅटिबिलिटी तपासून पाहत होतो. पुढे भविष्य काय, पुढचा प्रवास कसा आहे हे माहिती नव्हतं, पण anita त्यासाठी तयार होती. नंतर ज्यावेळी आम्हाला लग्न झालं काय किंवा न झालं काय फरक पडेनासा झाला, तेव्हा आम्ही लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर दोघंही लग्नाच्या बेडीत अडकले. आता दोघांच्याही लग्नाला जवळपास 13 वर्ष झाली आहेत, पण या दोघांमध्ये आजही तितकंच प्रेम आहे. चिरतरुण असल्याचा प्रत्यय त्या दोघांच्याही सोशल मीडिया पोस्टवरून नेहमीच दिसून येतो. तेव्हा anita आणि चिन्मय यांची ही हटकी लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.